अंबाजोगाईपासून जवळच असलेल्या शेपवाडी नागझरी परिसरात नव्यानेच निर्माण करण्यात आलेल्या श्री संत गजानन महाराज मंदिर येथे श्री संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या 2 दिवसापासून पारायण व महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. तर श्री संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार हबप महारुद्र महाराज खाडे यांच्या अमृतवाणीतून कीर्तन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी हबप तुळशीराम दादा कराड, संत गजानन महाराज मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष व MITचे समन्वयक श्री राजेश कराड, युवा नेते अक्षय भैया मुंदडा, शेपवाडीचे उपसरपंच बाळासाहेब शेप, MIT परिवार व नागझरी शेपवाडी परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येत उपस्थित होते. कीर्तन सोहळा संपन्न झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तर संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी पाहावयास मिळाली. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
सरळ हातवरी करा एकदम असे. बघा तुम्ही आपापले फोटो दिसणार आहेत उद्या स्टेटसला. विठोबा रखुमाई. हा. ए, जय विठोबा रखुमाई. मी पाहायला मिळतात. देवाला धरता येतंय का? देवाला आतापर्यंत कोणी कोणी धरलंय? स्वतःच्या आईला जो सापडला नाही, स्वतःच्या आईला सुद्धा सापडला नाही, पण तो भगवान परमात्मा आमच्या भक्तीनं मात्र बांधला महाराज. धरिला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर, किंवा संपुष्ट हे हृदय पेटी, करुणी पोटी साठव धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. म्हणजे देवाला साठवूनही ठेवलं आमच्या गवळणीने. तर गवळणी बांधिती धारणासी गळा, खेळे त्या गोपाळा माझी ब्रह्म. त्या जगाच्या मालकाला बांधता येतंय. कंठी धरिला कृष्णमणी, त्याला कंठात बांधता येतंय. किंबहुना काय त्या उरले वेगळे अनेक, वैकुंठ नायक जया कंठी. हा जिही हरी धरिला मनी आणि दिले संसाराशी पाणी. महाराज संत गजानन महाराजाकडे पाहिल्यानंतर त्यांच्या ग्रंथामध्ये पहा तुम्ही, जुने फोटो पाहायला मिळतात. काय अवस्था आहे महाराज. दिले संसारासी पाणी. निर्विकल्प अवस्था जो भोगत असतो ना महाराज, त्याला महात्मा म्हणतात. आणि असं महात्मा पण हे उष्ण आणता येत नाही, त्याला अंतकरणापासूनच ती अवस्था प्राप्त झालेली असती. अशी किती तुकोबाराय म्हणली, कोण हा भाग्याचा बोले ऐशी ज्याची वाचा. भाग्यवान आहे तो कोण? नंबर 4 सांगितले भाग्यवानाचे लक्ष. घरी भजन पूजन. तिसरा भाग्यवान, भाग्याचा उदय ते जोडी संत पाय. आणि चौथा भाग्यवान सांगितला, भाग्यवंत म्हणो जया शरण गेले पंढरी राया. कोण हा भाग्या
कामाने त्याचे भेट तुका मने त्याचे भेट तरी राम हरी धरिला मनी दिले संसारासी पाणी.
संसारासी.